भाव मुलगा रुद्र पाहोळे पाहोळे त्यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्या संदर्भामध्ये देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे निर्णय घ्यायला पाहिजे तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो मित्रांनो मी अनेक वर्ष जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्ता तुम्ही देखील नी नी कीची, कीची ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे ही कुठली गावकीची गावकीची निवडणूक नाही आहे या निवडणुकीकडे उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये पाच वर्षाच्या करता द्यायचा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे मी एक गोष्ट मान्य करीन मी अनेक कार्यकर्ते तयार केले अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीट दिली कुणाला खासदार केला कुणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि डिपार्टमेंट देण्याचं काम केलं पण माझ्याकडनं एक चूक झाली पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीराव आढळराव पाटील सारखेच निवडून येत होते चार उभं केलेलं होतं पण तो पाच वर्ष राजीनामेनंतर त्यांनी राजीनामा दिला गोविंदांना देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते निर्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं तशा पद्धतीनं आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना ಸ್ವತ ಸೆಲೆಬ್ರಿಟಿ ಮಧ್ಯ ಸ್ವತಃ ಅಭಿನ್ನತಾ ಮಧ್ಯೆ प्रश्न त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याकडे माझ्याकडे पण निधी आहे एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी ज्यावेळेस महायुतीचं चा, सरकार चालवतो त्याच्यात तो मी निधी देतो मधी आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर मी, मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना आणि महायुतीच्या आमदारांना निधी दिला इथं अतुल व्यंकेन अतुलला तुम्ही निवडून दिल्यानंतर या जुलैपासून आजपर्यंत जे जे उठवले स्थगित्या उठवल्या आणि इतर निधी दि, जो दिला जवळपास बाराशे कोटी रुपयांचा निधी मी जुन्नर तालुक्याच्या करता दिलेला या अधिकालच्या पासून कारण मी सरकारमध्ये गेलो ते कारणच असं होतं मी सगळ्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठेतरी साहेबांना नाराज करायचं होतं साहेबांना कुठेतरी अपमानित करायचं होतं ती भावना माझ्या मनामध्ये नव्हती मी नेहमी साहेबांना सांगत होतो भुजबळ साहेब सांगत होते प्रफुलबाई सांगत होते सुनील तटकरे सांगत होते आंतर मुश्री धनंजय मुंडे आम्ही सगळे सांगत होतो अतुलला विचारा ज्यावेळेस हे सगळेजण सुरतला गेले माझ्या मध्ये सगळे बसलेले होते सगळ्यांनीच सह्या केल्या पवार साहेबांना पत्र पाठवलं राजेश टोपे ते पत्र घेऊन गेला की साहेब आम्हाला आमच्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता एक त्या ठिकाणी नवीन सरकार जे पाहताय त्याच्यामध्ये जायला परवानगी द्या जायचं देतो चर्चा अजित पवार मशीर राखत बसला असता बरं पवार मी बसला बसलो असतो शेत पण लच काहीतरी बोलायचं पवारसाहेबांना पण सदस्य साली देखील यशवंतराव चव्हाण साहेबांनी संधी दिली इथं बसणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या राजकीय जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या त्यांच्या नेत्यांनी संधी दिली हे तो जेपी सदस्य पंचायत समितीचे सदस्य आमदार किंवा खासदार किंवा विरोधी नेते अशा वेगवेगळ्या पदावर त्यांनी कामं केली जिल्हा परिषद अध्यक्ष याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि साहेबांनी तर सदुसष्टला चव्हाणसाहेबांचे आज धरून राजकारणात आले बहात्तरला वसंतराव नाईकांनी पदी घेतलं पंच्याहत्तर ला कॅबिनेट मंत्री केलं आणि अठ्ठ्या नम्रतेची कळकरीची विनंती आहे मला देखील जुलारांचे प्रश्न माहिती आहे आणि देखील महायुतीच्या सरकारच्या माध्यमात गड किल्ले संवर्धन करण्याचं काम हातामध्ये घेतलंय शिंगेरीच्या संदर्भातली कामं हातामध्ये घेतली रस्त्याची कामं असतील लाईटची कामं असतील मलाही कळालंय की या बाजारामध्ये बिबट्याचे असतं झाले चार तालुक्यामध्ये मिळून मिळून साडेचारशे बिबटे झाले कुणावर हल्ले करायला लागले माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे कनेक्शन दिवसा द्या दिवसा लाईट द्या मी त्याच्याबद्दल आमच्या देवेंद्र फडणवीसांनी माझी सभा दोन दिवसामध्ये काहीतरी भोसलेल्या तरी सभा दहा तारखेला सभा आहे आज आठ तारीख आहे मी त्यावेळेस त्यांना सांगेन किंवा इथं स्पेशल केस बाकी बाकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे राजकारण कशाला करतात जे आज काही भाषण खासदारांनी केलं आणि उगीच काहीतरी शिवाजी राजूराव पाटलांना आपला माणूस म्हणून तिकडे पाठवावं लागेल मित्रांनो अलीकड या सगळ्या गोष्टी करत असताना कुकडेश्वर मंदिर असेल बिबट सफारी असेल हेडा नुकसान भरपाईच्या बद्दल मगाशीच माझ्या सरकारांनी सांगितलं अक्षरशः शिवजयंतीच्या दिवशी सांगितलं आणि पंधरा दिवसाच्या आत पंधरा पेक्षा जास्तीची रक्कम तुमच्या पाठीची आहे अशा कुकडेश्वर मंदिराच्या बद्दलच काम आपण त्या ठिकाणी केलं तिथे अजून काही मदत लागत असेल तर ती करण्याची माझी तयारी आहे शिलेवाडीची बंद पाईपलाईन बरेच दिवसाचं तुमचं दुखडं होत त्या दूर केलं मित्रांनो मधल्या काळामध्ये आपलं पाच दाद्याचं पाणी कुठेतरी खालीच बोगदा काढून काही जणांचं चा चालवण्याचा प्रयत्न दुसरीकडे देण्याचा प्रयत्न चाललेला होता दिलीप वरसे पाटील अतुल बेलखे आम्ही सगळे बसलो देवेंद्रजीच्या लक्षात आणून दिलं देवेंद्रजी दुसऱ्यांनाही पाणी दिलं पाहिजे परंतु ते पाणी देत असताना आमचा जुन्नर तालुका आमचा अमेगाव तालुका हा तर त्या ठिकाणी कोरडा राहता का म्हणे त्यांचं हक्काचं पाणी तेवढं ठेवा आणि त्याच्यावर बोगदा काढा आणि काय पाणी खाली द्यायचं ते लिहा आम्ही पण शेतकरी आहे आमचे पण लोक शेतकरी आहेत आमचा कुणाला विरोध असल्याचं कारण नाही ही मित्रांनो आपल्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की अलीकडच्या काळामध्ये पुरवा विरोधात एकही भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदी साहेबांच्यावर दहा जा वर्षात करू शकले नाही मात्र दहा वर्षात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर तुळशीचा आरोप झाला की नाही त्यांच्यावर माईचा आरोप झाला की नाही राहुल गांधींच्यावर आपण ऊस उत्पादक शेतकऱ्या द्राक्ष उत्पादक शेतकरी तुमच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यामध्ये उसाचा सा भाव दरवर्षी एरपी वाढून देतात त्याच्यामुळे भाव वाढतोय त्याच्यात शेतकऱ्यांना मदत होती त्याच्यामध्ये एकतीस रुपयाची आज साखर विकायची नाही हा एक बंधन आणलेला आहे म्हणून शेतकरी आज कुठेतरी बऱ्यापैकी जिवून जातोय मित्रांनो मधी रेस्कोर्सला सभा घेतली होती माझ्या माहोळ लोकसभा शिरूर लोकसभा बारामती लोकसभा पुणे लोकसभा आम्ही सगळेजण तिथं होतो आमच्या सगळ्यांची भाषणं मोदी साहेब यांच्या आधी झाली आणि मोदी साहेब आल्यावर ठरलेलं होतं एकनाथराव शिंदे भाषण करायचं अंगा मोदी साहेबांनी भाषण करायचं मोदी साहेबांच्या शेजारी साहेब बसले होते भाषणाला उठले की मी ती खुर्ची घेतली सुरु व्हायच्या आधी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि मी अनेक आमच्या कॅबिनेट लागोपाठ होत होत्या कधी कधी दोन दोन दिवसाला आम्ही बसत होतो त्याच्यामध्ये माझ्या दूध उत्पादन शेतकरी अडचणीत आलेला होता त्यांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला डायरेक्ट मध्ये त्याच्या अकाउंटला जुन्याकरांना तुमच्याही भागामध्ये दूध आहे काही लोकांना पैसे मिळण्यात कदाचित राहिला असेल कधी कधी ऑनलाईन ते बघायला वगैरे किचकट आहे आता मला त्याच्यामध्ये काही करता येत नाही आचारसंहिता संपू द्या देवेंद्रजी मी एकनाथराव आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही चौघ बसू बाकीच्या शेतकऱ्यांचं ज्यांचं बिल ते अनुदान द्यायचं राहिलं असेल ते दुधाचं अनुदान तुमच्या अकाउंटला पाठवलं जाईल त्याबद्दल आमच्या काळजी करू नका हे सरकार तुमचं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे एवढंच नाही चार हजार कोटी रुपये बाजूला ठेवले सोयाबीनचा शेतकरी अडचणीत आलेला आहे माझा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे त्यांनाही आम्हाला काही द्यायचं आहे परंतु आमच्याकडे रेकॉर्ड आलं नाही म्हणून चार हजार कोटी रुपये मध्ये तरतूद करून ठेवलेली आहे त्याचबरोबर दादाला मदत केली त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला गेले जो जो शेतकरी अडचणीत येतो त्याला त्याला मदत करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारची आहे शासन आपल्या दारी कार्यक्रम करता आणला मित्रांनो कारण सरकार तुमचं आहे हा विचार माझ्या आया बहिणींना विशेषतः अंगणवाडीमध्ये काम करणारा माझ्या भगिनीला आम्ही वाढ केली अशा वर्करला वाढ केली जे माझे संजय गांधी निराधार आमचे श्रावण बाळवाले त्यांना हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान महिन्याला द्यायला सुरुवात केली असे कितीतरी निर्णय हे आपल्या सरकारने घेतलेले आपल्याला पुढेही अनेक प्रकारचे निर्णय घ्यायचे परंतु ते निर्णय घेण्याच्या करता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की शिवाजीराव अंबरराव पाटलांना आपण चांगल्या मताधिकाऱ्यांनी जे केलं पाहिजे त्याशिवाय तुम्हाला मला तर नाही मित्रांनो ज्या माणसांनी पाच वर्ष तुम्हाला आधार देण्याचं काम केलं नाही मस्त म्हणायचं मी सेलिब्रिटी आहे मी मी अभिनेता आहे मी मालिका करतो मी चित्रपट मध्ये काम करतो अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्याच्या जा बरोबर जाऊन काही उपयोग नाही त्याच्यातनं आपलं नुकसान होत आहे त्याकरता ती नुकसान आपल्याला म्हणून काढायचं आहे म्हणून जुन्नर करा माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे इतर वेगवेगळ्या वेग प्रकारचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला आहे इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे पाठपुरावा करत असतात त्याबद्दल आपण काही काळजी करू नका आता एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चालू बसून एकदा फरफ शिंदे होते बाकीचे होते त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला आता वन बोर्डाच्या जमिनी कुणाच्या घशात जाणार नाही करता, करता त्या तुमच्या विचार करा यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला कुठं दफनभूमी करायची असेल कुठं तिथं वॉल कंपाऊंड करायचं असेल कुठं तिथं शाली शादी शाली खाना शाली खाना बांधायचा असेल कुठं उर्दू शाळेचं बांधकाम करायचं असेल बाबां सरकार तुमचं आहे मुद्दाम तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये घरी पाडण्याचं काम हे काही काँग्रेसवाले बसवलेला <coughs> निर्णय घेत असताना राष्ट्रपती राष्ट्रपतीचे असते आज लोकांना मत मिळवायची त्यामुळं आदिवासींना भीती घालतायत त्यामुळे माझ्या अल्पसंख्याकांना भीती घालतात त्यामुळे माझ्या मागासवर्गीय समाजाला भीती घालतायत तसं काही होणार नाही आम्ही पण त्याच्यामध्ये घटक पक्ष आहोत आणि अशा प्रकारची भूमिका अजिबात मोदी साहेबांची नाही हे पण गोष्ट या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी निमित्तानं लक्षात घ्यावी परंतु मित्रांनो मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की माग पाच वर्षाची डॉक्टर अमोल टोलेची कारकीर्द तुमच्या समोर आहे पंधरा वर्षाची शिवाजीराव अंराव पाटलांची खासदार पदाची कारकीर्द तुमच्या समोर आहे जुदरकरांनो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनते हो। मतदारांना तुम्हीच तुलना करा त्यांची पाच वर्षाची कारकिर्दी पंधरा वर्षाची कशी त्यांची कारकीर्द जास्त उजवी होती म्हणूनच मी मागे ज्याला तिकीट दिलं ती तिकीट दिलं ती चूक केली आणि शिवाजी शिवाजीराव पाटलांना पराभूत केलं ही पण चूक केली ती चूक दुरुस्त करण्याच्या करता त्यांना घडाळ्याचं चिन्ह केलं आता आशीर्वाद देण्याचं काम पाठिंबा घेण्याचं काम त्यांना ताटमाणीनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आणि दिल्ली केंद्राचा मोठा दिदी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून तुमच्या माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली बवळ असतील तिकडे सुधेत्रा पवार असतील तिथं शिवाजीराव पाटील असतील आमच्या बावळामध्ये श्रीरंगप्पा बाबे असतील त्या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या हीच आग्रहाची नम्रतेची कळक्याची विनंती करतो प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो